नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघा, प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना म्हणून एक नवीन योजना मित्रांनो येणार आहे. नुकताच झालेली 15 ऑगस्ट रोजी जे लाल किल्ल्यावर कार्यक्रम झाला होता, त्यात माननीय प्रधानमंत्री साहेब यांनी काही घोषणा केल्या आहेत. त्या घोषणामध्ये एक योजनेचा उल्लेख त्यांनी केलेला आहे व 15 ऑगस्ट रोजीपासून ही योजना सुरू झाल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजना. मित्रांनो, ही योजना नेमकी काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत व ही योजना नेमकी कधी सुरू होईल हे सुद्धा आपण बघणार आहोत. सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, ही योजना 15 ऑगस्ट रोजी सुरू झाली. म्हणजेच बघा, 2025 रोजी जे कार्यक्रम घेण्यात आलं होतं 15 ऑगस्टचं, त्या 15 ऑगस्टच्या कार्यक्रमामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त मोदी साहेब यांनी आपल्या भाषणात त्या योजनेला सुरुवात केली. मित्रांनो, या योजनेचा 800,000 कोटीची ही योजना आहे व ही योजना आता सुरू झालेली असल्याचं प्रधानमंत्री यांनी स्पष्ट केलेलं आहे. तुरंत प्रभावी योजना, या योजनेच्या अंमलबजावणी सुरू झाली आहे व याच दिवसापासून लागू झाली आहे असं त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं आहे. योजना शाखा मित्रांनो बघा, कर्मचारी भाग 1 मध्ये बघा, जे पहिलं नोकरदार युवक किंवा युवतीस यात 15,000 रुपये इथं प्राप्त होणार आहे. मित्रांनो बघा, ज्या विद्यार्थ्याला किंवा ज्या युवकाला पहिली नोकरी लागेल त्या नोकरीत इथे 15,000 रुपये त्यांना प्राप्त होतील व 2 हप्त्यांमध्ये 6 महिन्यानंतर व 12 महिन्यानंतर त्यांना हे पैसे मिळणार आहे. मित्रांनो बघा, यात बघा, पहिला जे ज्याला इथे नोकरी लागेल 15,000 रुपये देण्यात येणार आहे. हे 15,000 रुपये एकदा न देता टप्प्याटप्प्याने इथे मिळणार. नियुक्त भागमध्ये बघा मित्रांनो, कंपन्यांना नवीन रोजगार निर्माण केल्यास प्रति कर्मचारी दर महिन्याला 3,000 पर्यंत प्रोत्साहन मिळेल. मित्रांनो बघा, कंपनीला जर आपण नवीन रोजगार इथे निर्माण केलं तर त्या कर्मचाऱ्याला सुद्धा इथे 3,000 रुपये इथे प्रोत्साहन देण्यात येईल. मित्रांनो, या योजनेबद्दल आपल्याला क्लिअर माहिती इथे आणखीन मिळायचीच आहे, कारण ही योजना 15 तारीखपासून लागू झालेली आहे. याबद्दल आपल्याला आणखी माहिती मिळायचीच आहे. मात्र ही योजना सुरू होणार का, तर याचं उत्तर आहे हो. तर ही योजना आता सुरू झालेली आहे व या योजनेत जे पात्र असतील त्यांना हे पैसे इथे मिळणार आहे. याच्या अटी वगैरे व शर्यती नेमकी काय आहे, पात्रता नेमकी काय आहे हे आपण पुढच्या व्हिडिओत आणणार आहोत. तोपर्यंत तुम्ही या योजनेची माहिती काढून घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.